नमस्कार विद्यार्थी मित्र हो, निबंधमाला चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत महिला दिन या विषयावर खूप सोपे व सुंदर भाषण. महिला दिन. तू जिजाऊ, तू सावित्री, अहिल्याची तू लेक आहे. तू जिजाऊ, तू सावित्री, अहिल्याची तू लेक आहे. तू कल्पना, तू सुनीता, आकाशात तुझी झेप आहे. तू कल्पना, तू सुनीता, आकाशात तुझी झेप आहे. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, माझे नाव मानवी आहे. सर्वांना माझा नमस्कार. आज आठ मार्च आपण जागतिक महिला दिन साजरा करीत आहोत. प्रथम माझ्या सर्व महिला भगिनींना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आठ मार्च हा दिवस महिलांच्या कर्तृत्वाचा, संघर्षाचा आणि यशाचा सन्मान करणारा दिवस आहे. स्त्री शक्तीचा सन्मान करण्यासाठी हा दिवस जगभर साजरा केला जातो. स्त्री ही केवळ घराची शोभा नसून ती कुटुंबाची आधारस्तंभ आहे. आई, बहीण, पत्नी, मुलगी अशा अनेक रूपांमध्ये ती प्रेम, सहनशीलता आणि त्यागाचे उत्तम उदाहरण आहे. आज प्रत्येक क्षेत्रात महिला प्रगतीपथावर आहेत. राजमाता जिजाऊंनी छत्रपती शिवराय घडवले. क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांनी मुलींसाठी शिक्षणाची दारे खुली केली. तसेच इंदिरा गांधी, किरण बेदी, कल्पना चावला, पी टी उषा अशा अनेक महिलांनी आपले कर्तृत्व सिद्ध केले. त्या सर्व नारी शक्तीला माझा सलाम. आपण सर्वांनी स्त्रियांना शिक्षित, स्वतंत्र, सक्षम आणि आत्मनिर्भर बनवले पाहिजे, कारण महिला सक्षम झाल्या तर देश सक्षम होईल. महिलांना शिक्षण दिले पाहिजे. एक शिक्षित स्त्री संपूर्ण कुटुंबाला सुशिक्षित करते. आपण स्त्रियांना प्रेम, आदर व पाठिंबा द्यायला हवा.
शेवटी मी एवढंच म्हणेन, आईच्या वात्सल्याला प्रणाम, बहिणीच्या प्रेमाला प्रणाम, मैत्रिणीच्या विश्वासाला प्रणाम, पत्नीच्या खंबीर पाठिंब्याला प्रणाम, माझ्या आयुष्यातील प्रत्येक स्त्री शक्तीला प्रणाम. धन्यवाद.